नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये 29 इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची अगदी सोप्या पद्धतीत कटिंग करून घ्यायची आहे आणि ती सुद्धा डायरेक्ट कपड्यावरती करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मेजरमेंट हे पूर्ण मी इथे दाखवलेलं आहे. तयार उंची आहे 13 इंच, छाती आहे 29 इंच, कमर आहे 25.5 इंच, पुढचा गळा आहे 7 इंच, बाही आहे 3 इंच आणि दंडघेर आहे 10 इंच. त्याच्यानंतर मुंडा घेर आहे 13 इंच. तर ह्या पूर्ण मापावरून आपल्याला ब्लाऊजची ही कटिंग करून घ्यायची आहे.
लहान साईज असल्यामुळे शोल्डर घ्यायचा आहे 4.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5 इंच. तर मी त्या खुणा करून घेतल्या आणि त्याच्यानंतर आधी मी तयार उंची आहे 13 इंच, तर मी 14 इंचावर अशा पद्धतीने खुणा करून घेतल्या. तर आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे आणि आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या साईडची कटिंग करायची आहे.
तर मैत्रिणींनो, मग शोल्डर हे आपला मागच्या गळ्यावरती डिपेंड असतं.
आणि मी ह्या रेषा आखून घेतल्या.
जर तुमचा मागचा गळा 9, 10, 9.5 असा असेल तर शोल्डर आपल्याला 4.5 इंच घ्यायचा आहे आणि जर 5, 6, 7, 8 पर्यंत असेल तर शोल्डर आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. तर हा मागचा गळा 9.5 ते 10 इंचाचा आहे, तर मी त्याच्यासाठी शोल्डर हे 4.5 इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं 1.25 इंचावर खून करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर साईडच्या मुंड्याचा पॉईंट द्यायचा आहे 1.25 इंचावर आणि पुढच्या साईडसाठी द्यायचा आहे 0.75 इंचावर.
मागच्या
अशा पद्धतीने दोन मी पॉईंट देऊन घेतलेले आहेत आणि इथं आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे अंतरसुद्धा साईजनुसार कमी जास्त होत असतं. तर लहान साईज असल्यामुळे आपल्याला 1.25 इंच आणि 0.75 इंच इतकंच अंतर द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर 29 इंचसाठी छाती आहे 7.25 इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे.
आणि
तर फ्रेंच कर्वच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला 0.25 इंच अशा पद्धतीने डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर कमर आहे 25.5 इंच, तर 6.25 इंचावर मी खून केली आणि मागच्या साईडला 1 इंच टक्ससाठी आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आखून घेतलं. मागचा गळा हा मी नंतर कटिंग करून घेणार आहे, त्याच्यासाठी मी हे पूर्ण कटिंग करून घेत आहे. हे आपल्याला जर कपड्यावर कटिंग करायची असेल तर आपल्याला आधी मागच्या साईडची कटिंग करायची आहे आणि मग आपल्याला ते पूर्ण कॉपी करून आणि मग प्रिन्सेस कटसाठी आपल्याला अंतर वाढवावं लागतं किंवा कटोरी ब्लाऊजसाठी सुद्धा अंतर वाढवावं लागतं. त्याच्यानंतर इथं आपल्याला थोडंसं 0.25 इंच इतकं डाऊन करून आणि त्याची लगेचच कटिंग करून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर मागच्या साईडचा आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर हा मध्ये सेंटरवरती टक्स मी 4 इंचाचा किंवा 4.5 इंचाचा घेतला आपण तरीही चालेल. मागचा गळा ओपन करत आहे मी 1.75 इंचावर, म्हणजे 2 इंचाला 2 लाईन कमी, आणि तिथं आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात मी मागची साईड जशीच्या तशी इथं कॉपी करून घेतलेली आहे आणि मागच्या साईडला इथं टक्स देऊन घेतलेला आहे. इथं मी 0.25 इंच इतकं मी आय हुकसाठी सोडून दिलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यापासून अर्धा इंच आत यायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या मुंड्याचा हा आकार देऊन घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर प्रिन्सेस कटसाठी आपल्याला पुढच्या साईडला 1 इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे.
तयार उंची आहे 13 इंच आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून 14 इंच आणि प्रिन्सेस कटचा 1 इंच धरून मी 15 इंचावर खुणा करून घेतल्या.
इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून मुंड्याचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर हा आहे छातीचा चौथा भाग. इथं 6.5 इंच हा बरोबर येत आहे. तर 1-2 लाईन मागे पुढे झालं तर काहीही हरकत नाही, ते आपण फिटिंगमध्ये ऍडजस्ट करू शकतो. आणि मागच्या साईडचा सुद्धा इथं मोजून बघायचा. मागच्या साईडचा 6.25 इंच येत आहे, तर 0.25 इंच इतकं कमी जास्त झालं तर काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा गळा आपण इथं ओपन केलेला आहे 1.75 इंचावर आणि गळ्याची खोली घ्यायची आहे 7 इंच. त्याच्यानंतर 29 इंच छाती आहे, तर आपल्याला इथं टक्स द्यायचा असतो, तर तो टक्स आपल्याला द्यायचा आहे 10 इंचावर, परंतु वरती शिलाई मार्जिन अर्धा इंच जाणार आहे, तर 10.5 इंचावर मी इथं खून करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर इथं सुद्धा आपल्याला एक अंतर मोजावं लागतं, तर ते अंतर कसं काढायचं, तर छातीचा 10वा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर 29 इंच छाती आहे, तर त्याचा 10वा भाग येतो 2.9 इंच आणि त्याच्यावरती आपल्याला खून करून घ्यायची. त्याच्यानंतर तेच अंतर आपल्याला इथं मोजून घ्यायचं, याच्यापासून अर्धा इंच आपल्याला डाऊन जायचं आहे.
तर हे माप आपल्याला सर्वात खालची लाईन आहे तिथून मोजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे, तर टक्स हा सर्वात खालच्या लाईनवरती घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर वरती आपल्याला 1.5 इंच अशा पद्धतीने खून करून आणि प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतलेला आहे. जर तुम्हाला इथं अर्धा इंचाचा टक्स द्यायचा असेल तर तो तुम्ही देऊ शकता. जर लहान साईज असेल तर हा दिल्यामुळे काखेत जास्त चुन्या होत नाही. कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो कमरेचा चौथा भाग असेल तो टाकून घ्यायचा. त्याच्या पुढे आपल्याला 2.5 इंचाचा टक्सचं अंतर काढून आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर वरतीसुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे, तर ते मी 1 इंच घेत आहे. जर 0.75 इंच घ्यायचं असेल घेतलं तरीही चालेल, परंतु मी 1 इंच घेत आहे. नंतर राहिलेल्या भागाचे आपण कटिंग करू शकतो. नंतर हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तेच अंतर इकडच्या बाजूला आपल्याला खून करून घ्यायची आहे, तर ते आहे 4.5 इंच. त्याच्यानंतर मागच्या साईडला आपण टक्स दिला आणि अर्धा इंच डाऊन केलं, तर ते आपल्याला अशा पद्धतीने डाऊन करायचं आहे. पण ते आपण जेव्हा मागची साईड कॉपी केली तर तेव्हाच आपण डाऊन केलेलं होतं, फक्त तुम्हाला मी दाखवून देत आहे. आपण मागच्या साईडचा भाग जेव्हा कटिंग केला तर त्याचा इथं अर्धा इंच आधीच आपण डाऊन केलेला कटिंग केलेला होता, म्हणून तर इथं आपल्याला ते कटिंग करायची काही गरज नाही, तर ते आधीच कटिंग झालेलं आहे.
त्याच्यानंतर
तर मागची साईड तिथं ठेवून आपण चेक करून घेतली आणि हे पॉईंट मिळवून घेतले. त्याच्यानंतर ह्या भाग आपल्याला अशा पद्धतीने जोडून आणि त्यांची कटिंग करून घ्यायची आहे. तर खालच्या बाजूला आपण 1 इंच एक्स्ट्रा वाढवलेलं होतं आणि ते पुढच्या साईडला एक्स्ट्रा व्हायला नको, त्याच्यामुळे ती मी खालच्या बाजूला तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहे आणि ह्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मी प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करून घेत आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, हा भाग मी नंतर कटिंग करून घेणार आहे, फक्त प्रिन्सेस कटचा मी 2.5 इंचाचा टक्स आत्ता कटिंग करून घेत आहे. त्याच्यानंतर गळ्याची कटिंग करून घेत आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी खाली आधी सरळ लाईन ओढून घेत आहे आणि त्याच्यानंतर 0.25 इंच इतकं शिलाई मार्जिनची लाईनसुद्धा ओढून घेतली आणि 0.25 इंचाच्या वरती आपल्याला जी बाही घ्यायची असेल ती घ्यायची आहे. तर मी 3.5 इंचाची बाही घेऊन अशा पद्धतीने खून करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा दंड घेर, सॉरी, हा मुंड्याचा घेर आपण घेतलेला आहे 6.5 इंच, तर तोच आपल्याला इथं टाकायचा आहे. त्याच्या आधी मी 2.25 इंच कॅप हाईट घेतलेली आहे आणि 6.5 इंच अशा पद्धतीने तिरकस अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे.
आणि तिरकस लाईन ओढून आणि तिचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बाही कमी पडत असेल तर तुम्ही 0.25 इंच वाढवली तरीही चालेल. तर 0.25 इंच वाढल्यामुळे ती दोघंही बाजूंची पाव पाव इंच अर्धा इंच वाढते.
त्याच्यानंतर वरती 1 इंचावर आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि इथं आपल्याला 1 इंचापेक्षा कमी अंतरमध्ये सेंटरवरती मोजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 6.5 इंचाच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि दंडघेर मोजून घेत आहे 5 इंच, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन आणि अशा पद्धतीने आपल्याला बाही ही कटिंग करून घ्यायची आहे. जर बाही कमी पडली तर एक्स्ट्रा ही वाढवून घ्यायची आहे आणि जर थोडीफार उरली तर आपण तिची कटिंग करू शकतो आणि कमी जास्त वाटत असेल तर कटिंग करत असतानाच आपल्याला ती कटिंग करून घ्यायची आहे आणि थोडीफार कमी पडली तर ती आपण फिटिंगमध्ये ॲडजस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने मी बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ती आपल्याला बरोबर चेक करून घ्यायची आहे. वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून अशा पद्धतीने चेक करून घेतली तर बरोबर आलेली आहे. 1 पॉईंट इतकी उरलेली आहे तर काही हरकत नाही.
तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की.